तीन ऑक्टोबर रोजी वांगणी येथील आदिवासी मुलाला सर्पदंश झाल्यानंतर पुढील उपचारासाठी वांगणीवरून उल्हासनगर येथील सेंट्रल हॉस्पिटलमध्ये ट्रेनने पाठवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला होता. यावेळी रुग्णाच्या नातेवाईकांनी वांगणी प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टरांनी हलगर्जीपणा करत ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून दिली नसल्याचा आरोप करण्यात आलाय. या प्रकरणी वांगणीमधील स्थानिक नेत्यांनी तसेच आदिवासी संघटनेच्या काही पदाधिकाऱ्यांनी वांगणी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात भेट दिली. यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टर नसीमा तडवी यांना झाल्या प्रकाराबाबत जाब विचारण्यात आला. डॉक्टरांकडून झालेल्या हलगर्जीपणाची जबाबदारी न घेता डॉक्टर तडवी यांनी उडवाउडवीची उत्तरं दिल्याचं रुग्णाच्या नातेवाईकांनी म्हटलं. आपली जबाबदारी झटकत रुग्णाच्या नातेवाईकांकडून हमीपत्र लिहून घेऊन रुग्णाला पाठवल्याचा आरोप रुग्णाच्या नातेवाईकांनी केलाय. अशा परिस्थितीत जर रुग्ण दगावला असता तर त्याची जबाबदारी कोणी घेतली असती, असा सवाल उपस्थित करत रुग्णाच्या नातेवाईकांनी आणि आदिवासी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी डॉक्टरांच्या निलंबनाची मागणी केली आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रात अपुऱ्या सुविधांमुळे रुग्णांची हेळसांड होत असल्याचं पुन्हा एकदा उघडकीस आलंय. त्याचप्रमाणे डॉक्टर आणि आरोग्य केंद्रातील कर्मचाऱ्यांच्या होणाऱ्या गैर त्याचप्रमाणे डॉक्टर आणि आरोग्य केंद्रातील कर्मचाऱ्यांचं गैरवर्तन होत असल्याच्या तक्रारी देखील समोर येऊ लागल्यात. यासोबतच रुग्णालयातील डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांच्या कामात देखील चुका होत असल्याचे समोर येत आहे. बाह्यरुग्ण तपासणीची वेळ ही शासकीय परिपत्रकानुसार सकाळी साडेआठ ते साडेबारा आणि सायंकाळी चार ते सहा वाजेपर्यंत असताना देखील सकाळी दहा वाजता बाह्यरुग्ण तपासणी सुरू केली जाते. तर इतकंच नव्हे तर बारा वाजता ती बंद देखील केल्याचं उघड झालंय. चोवीस तास रुग्णवाहिका उपलब्ध असणे आवश्यक असताना रुग्णवाहिकेचे चालक हे सकाळी दहा ते सायंकाळी पाच या वेळेत हजर असल्याचं देखील समोर आलंय.
दोन दिवसापूर्वी या दवाखान्यात एका आदिवासी मुलाला सर्पदंश झाला होता आणि त्याला इथे घेऊन आले. घेऊन आल्याच्या नंतर त्यांना फक्त एक इंजेक्शन दिलं आणि इथून त्यांना उल्हासनगर सेंट्रल हॉस्पिटल इथे पाठवण्यात आलं. पण पाठवण्यात आलं तर त्यांच्याकडे ॲम्ब्युलन्स अवेलेबल नव्हतं असं दवाखान्याचं मत आहे. पण ॲक्च्युली ॲम्ब्युलन्स ही इथेच होती. एकशे दोन नंबर जी ॲम्ब्युलन्स आहे ती इथेच होती आणि मग त्यांना त्याच्यावर ड्रायव्हर अवेलेबल नाही. ॲक्च्युली एखादा माणूस किंवा तुमचं एवढी एमर्जन्सी सेवा असताना तुम्ही एखाद्या ड्रायव्हरला जेव्हा रजेवर पाठवता किंवा तो सुट्टीवर असतो तर त्या टायमाला तुम्ही त्याच्या जागेवर एखादा ड्रायव्हर अरेंज करायला पाहिजे. पण ती त्यांनी या दवाखान्याच्या स्टाफनी ज्या इथल्या प्रमुख आहेत तडवी मॅडम, ज्या स्वतःही आदिवासी आहेत पण त्यांच्या आदिवासींबद्दल भावना मेलेल्या आहेत, अशा डॉक्टरांनी त्यांना असं गाईड केलं की बाबा तुम्ही ॲम्ब्युलन्स तुम्हाला आम्ही अवेलेबल बाहेरून करून देतो, पण हजार रुपयाची पावती फाडावी तुम्ही. ज्या माणसाकडे तिकिटाला जायला पैसे नाही आहेत, ट्रेनने जायला तिकिटाला त्यांनी दुसरे पैसे घेतलेले आहेत, दुसऱ्या माणसाकडे इथल्याच कर्मचाऱ्यांनी त्यांना दोनशे रुपये दिलेले आहेत, त्या माणसाकडे हे लोक हजार रुपयाची मागणी करतायत की डिझेल टाकायला त्या गाडीत हजार रुपयाची पावती फाडावी लागेल, त्यांनी कुठून द्यायचे? आणि बरं त्यांना ते एक केल्याच्या नंतर त्यांनी त्याच्या केश पेपरवर अशा स्पष्ट शब्दात लिहिलेलं आहे की इथून तुम्ही पेशंट घेऊन जाताय, पण तो जर मेला की उद्या त्याला उद्या काही झालं तर ती जबाबदारी आईवडिलांची असेल. म्हणजे तोंड दाबून बुक्क्यांचा मार जो असतो ना, ह्या प्रकारचे व म्हणजे आम्ही इलाज नाही करणार, पण तुम्ही तिथं घेऊनही जाऊ नका किंवा काही झालं तर मग ते तुमचं तुम्ही बघायचं. इकडे एवढी एमर्जन्सी सेवा असताना आपण एक ॲम्ब्युलन्स देऊ शकत नाही आणि आपण स्वातंत्र्याची पंच्याहत्तरवे वर्ष आपण साजरा करतोय. आमचं एवढंच मत आहे की आदिवासी समाजाला ज्या पद्धतीने इथल्या डॉक्टर्स आहेत किंवा इथला जो स्टाफ आहे त्यांनी इथं ट्रीट केलं किंवा त्यांना जे वागणूक दिलेली आहे, अशा डॉक्टरला त्वरित निलंबित करण्यात यावं किंवा त्यांना इथून कार्यमुक्त करावं, अशीच आमची मागणी असणार आहे. कारण जर शासन ह्याला सगळ्याला लक्ष देत नसेल तर भविष्यात आम्ही इथे उपोषणाला बसू या दवाखान्याच्या गेटमध्ये.
मॅडम, आपल्या पी एच सीमध्ये आदिवासी रुग्णाला सोय उपलब्ध झाली नाही अशी त्यांची तक्रार आहे.
हं.
ॲम्ब्युलन्स नव्हती का ॲम्ब्युलन्सचे ड्रायव्हर नव्हते अशा प्रकारची माहिती अशा प्रकारची माहिती समोर आली आहे.
ॲम्ब्युलन्सची ड्रायव्हर हं.
पण आता ह्या माहितीमध्ये नेमकं काय विषय आहे? ॲम्ब्युलन्स नव्हती की ड्रायव्हर उपलब्ध नव्हते, नेमकं काय प्रकरण आहे, तुम्ही सविस्तर माहिती.
ड्रायव्हर नाही उपलब्ध होते त्यावेळेस. ॲम्ब्युलन्स जी एकशे आठची होती ती गेलेली होती बाहेर, तिला यायला रात्रीचे एक वाजले आणि जी एकशे दोनची होती ती ॲम्ब्युलन्स इथेच होती, त्याच्यात डिझेल वगैरे सगळं होतं, कारण मी स्वतः गाडी पॅक करून ठेवते फुल. ड्रायव्हर नाही होते.
ड्रायव्हर का नव्हते त्याचं कारण असेल ना आपल्याकडे?
त्यांनी रजेचं सांगितलं होतं मला फोन करून की त्यांना रजे घ्यायची आहे आणि ते येऊ शकणार नाही.
प्रत्यक्ष आम्ही इथे आल्यानंतर रजेचा अर्ज, त्यांच्या हजेरीचं मस्टर जे तुम्हीच आम्हाला दाखवलं त्याच्यामध्ये तफावत आहे आणि प्रथमदर्शनी असं आहे की ते याच्यामध्ये हस्तक्षेप करून काहीतरी बदल करण्यात आला आहे.
हं. हं.
याच्यामध्ये नेमकं दोषी कोण आहे आणि दोषीवर तुम्ही दोषी इथले इन्चार्ज म्हणून तुम्ही त्याची जबाबदारी घेणार का? पुढची कारवाई काय असेल?
पुढची कारवाई यांना कार्यमुक्तीचा आदेश देणार आहे. कारण हे दुसऱ्या तिसऱ्यांदा होतं आहे की एकशे दोनची गाडी अवेलेबल नाही आणि मला सगळा रोष माझ्यावर आलेला आहे. त्यांना मी आज सकाळी आल्या आल्या सांगितलं, ते मला म्हणतात मी चोवीस तास ड्युटी करू शकत नाही. ही त्यांची उत्तरं नसतात.
याबाबत तुम्ही वरिष्ठांशी काही संपर्क केलाय का? वरिष्ठ अधिकाऱ्यांबाबत काही चर्चा झाली आहे का?
काल हो हो टी एम ओ सरांशी, टी एम ओ मॅडमशी बोलणं झालं आहे.
पत्रव्यवहार झालाय का?
डी एच ओ सर कालच येऊन गेले, त्यांना सांगितलं. पत्रव्यवहार नाही, पण मला मी वर्बली सांगितलं की हे मला तिसऱ्या चौथ्यांदा प्रकरण झालेलं आहे की एकशे दोनचे ड्रायव्हर अवेलेबल नाही.
आत्ता या संदर्भात आम्ही इथं आलो असता त्यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी तर तक्रारीचा पाढाच वाटला. त्यामध्ये त्यांची एक अशी तक्रार आहे की आम्ही रात्री रा नाईट शिफ्टला फक्त लेडीज स्टाफ असल्यामुळे आम्हाला इथं प्रॉब्लेम होतो. तर तसं जर खरंच असेल, ॲक्च्युली असं नाही आहे, पण जर तसं असेल तर इथं प्रशासनाने आम्हाला एक जेंट्स डॉक्टरची इथे नेमणूक करावी, त्यामुळं आमच्या येथील लोकांना आरोग्यसेवा मिळण्यास उपलब्धता होऊन जाईल.
झालंय
आदिवासी विकास संघटना अंबरनाथ आणि ठाणे आमची एकच मागणी आहे प्रशासनाकडे, जे या जिल्ह्याचे आरोग्य अधिकारी आहेत त्यांच्याकडे एकच मागणी करणार आहोत की सदरचे डॉक्टर आहेत यांच्यावर त्वरित निलंबनाची कारवाई करावी आणि त्याला पदमुक्त करावे. हे जे प्रकरण झालं याबाबत याला वाचा फोडण्यासाठी आदिवासी विकास संघटना अंबरनाथ जिल्हा ठाणे हे त्वरित इथे दाखल झाले. त्याचबरोबर इथले जे स्थानिक कार्यकर्ते आहेत किशोरभाई शेलार, ईश्वरजी शेलार, राहुलजी वाघमारे, सुमितजी चव्हाण, त्याचबरोबर आमच्या वाडीतले जे काही सहकारी मित्रमंडळी आहेत या सर्वांनी आज इथे खांद्याला खांदा लावून या आदिवासी समाजावर जो अन्याय झालेला आहे त्याला आज वाचा फोडली. आणि आपल्या माध्यमातून एकच मेसेज देऊ इच्छितो की आज जर आदिवासी समाजाबाबत हे जर एवढ्या उदासीने प्रशासन वागत असेल तर इतर समाजाच्या बाबतीत किती वागत असेल, तर हीच अपेक्षा करतो की यापुढे येणाऱ्या काळात अशा कोणत्याही घटना व्हाव्या नाहीत अशीच इच्छा जाहीर करतो आणि इथे चोवीस तास ॲम्ब्युलन्स उपलब्ध राहील अशी आम्ही प्रशासनाकडे पाठपुरावा करून मागणी करतो.
औषधांचा तुटवडा, रुग्णालयातील कर्मचाऱ्यांचे गैरवर्तन, शिकाऊ डॉक्टरांकडून केली जाणारी रुग्णांची तपासणी, याचप्रमाणे डॉक्टरांकडून केला जाणारा हलगर्जीपणा यांसारख्या अनेक समस्यांनी वांगणीतील प्राथमिक आरोग्य केंद्र ग्रासलेलं आहे. असं असताना तालुका आरोग्य अधिकारी यांचे देखील जाणीवपूर्वक दुर्लक्ष होतंय का, असा सवाल उपस्थित होऊ लागला आहे. अरुण बैकर, Vrutt Marathi, Wangani.
Like, comment, share and subscribe.